परभणी येथील परभणी जिल्हा कल्चरल असोसिएशनच्या वतीने दिनांक अठ्ठावीस मे रोजी परभणी शहरातील असणाऱ्या बी रघुनाथ सभागृहात बहुजन नेते तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी मागासवर्गीय विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य राज्यस्तरीय युवा जल्लोष महानृत्य स्पर्धा संपन्न झाली. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील हे उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ नेते गौतम मुंडे, डॉक्टर राजगोपाल कालाने, सौ पूनम मारवा, ॲडव्होकेट रवी गायकवाड, पी टी प्रधान, आकाश लहाने, सुधीर कांबळे, पत्रकार रमाकांत कुलकर्णी, अमोल गायकवाड, शशिकांत हत्तीअंबीरे, चंद्रशेखर साळवे, अकबर जहागीदार, किरण मानवतकर, गौतम भराडे, राज शेलार, उमेश शेळके, डॉक्टर मनोज पोरवाल, शेख असलम, बाळासाहेब अंबिरे, अक्षय जगताप, अंबादास तुपसमुद्रे, प्रदीप जोंधळे, बुद्धभूषण हत्तीअंबीरे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी सत्कारमूर्ती डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांना मानाचा फेटा बांधून त्यांचा भव्य सत्कार करत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी या कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की धामा धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा व राजकारण सर्व क्षेत्रांमध्ये डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांनी आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे. त्यांनी सर्वच घटकांसाठी कार्य केले आहे, त्यामुळे ते सर्वसामान्य व सर्वव्यापी नेतृत्व आहेत, असे प्रतिपादन त्यांनी केले. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांनी म्हणाले की आपण सांस्कृतिक क्षेत्राच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत. येणाऱ्या काळात अशा दर्जेदार व गुणवत्तापूर्ण कार्यक्रमाचे आयोजन केले जाईल, असे आश्वासनही त्यांनी दिले. राज्यस्तरीय युवा जल्लोष महानृत्य स्पर्धेचे हे चौथे वर्ष आहे. वैयक्तिक नृत्य, शालेय गट, खुला गट आणि लावणी नृत्य असे गट या स्पर्धेत ठेवण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्यभरातील दर्जेदार असे सत्तर स्पर्धकांनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला. स्पर्धेचे परीक्षक म्हणून डॉक्टर सिद्धार्थ मस्के, पंकज खेडकर, संदीप राठोड, सुनंदा डिगोळकर, अनुराधा कांबळे, अनामिका आहिरे यांनी काम पाहिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक तथा परभणी जिल्हा कल्चरल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील तुरुकमानी यांनी केले. तसेच सूत्रसंचालन असोसिएशनचे सचिव राहुल वायवळ यांनी केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सोहम किल्लारे, कपिल भरणे, पंकज खंदारे, प्रेम लहाने, विशाल उपाडे, शेख जावेद, संदीप गायकवाड, प्राध्यापक अतुल वैराट यांनी परिश्रम घेतले.